वेळेचं भान ठेवून आपल्याला हे सामने संपन्न करायचे आहेत, याकडे सर्वांचं लक्ष असू द्या. इथून मला मी सातत्याने रिक्वेस्ट करतो. चला सामन्याला सुरुवात करून घ्यायची आहे.
फिल्डिंग घेतली का आपण?
वावे गावठण संघाने टॉस जिंकून फिल्डिंग स्वीकारली आहे आणि जेतवन सापिर्ली संघाला फलंदाजीसाठी पाचारण केलंय.
पंच अविनाश, आज कोण आहे तुमच्याबरोबर? तुमच्याबरोबर कोण आहे?
चला योगेशजी जाधव सर, आपण पंचांसाठी या प्लीज योगेश सर. आणि त्याचप्रमाणे आमचे कुरवल गावचे जे सहकारी आहेत त्यांना देखील विनंती असेल आपण मैदानाच्या बाहेर स्थानापन्न व्हायचं आहे. सामन्याला सुरुवात केली जाते. पहिलाच सामना आजच्या दिवसातील, दुसऱ्या दिवसातील पहिला सामना तो म्हणजे जय हनुमान क्रीडा संघ वावे गावठण अ विरुद्ध जेतवन क्रीडा मंडळ सापिर्ली बौद्धवाडी. व्यासपीठावरती आमचे साखर जांभूवाडीचे हार्ड हिटर सिकंदरजी शिंदे देखील उपस्थित आहेत. त्यांचं देखील शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत. क्रिकेट या खेळाप्रती काय प्रेम असतं ते मित्रांनो आपल्याला हे सर्व आमचे सहकारी बंधू दाखवून देत आहेत. खरोखरच एका बाजूला अतुलजी मोरे असतील, आमचे राजू राजेंद्र UTEKAR असतील, त्याचप्रमाणे आमच्या साखर जांभूवाडीचे सिकंदर असतील आणि आमचे बालकलाकार श्रवण, त्याचप्रमाणे ओम आणि असे सर्व आधी या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं मी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्या आजूबाजूच्या जे पंधरा गावातील आमचे सर्व खेळाडू आहेत ते देखील अगदी मुंबई ठिकाणापासून सकाळी लवकरात लवकर हजेरी दाखवून लवकर उठून या ग्राउंडवरती उपस्थित आहे. सर्वांचं श्री चंडिकामाता चषक दोन हजार चोवीस मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
तीन ओव्हर ना?